जय भीम. मी आपल्या समोर एक गीत सादर करत आहे. भीम भगवान माझ्या झोपडीची शान आहे. तुझ्या माडीत सार, तुझ्या माडीत सार, तुझ्या माडीत सार, तुझ्या माडीत सार उदासीच रान आहे. तुझ्या माडीत सार उदासीच रान आहे. भीम भगवान माझ्या झोपडीची शान आहे. भीम भगवान माझ्या झोपडीची शान आहे. भीम भगवान माझ्या झोपडीची शान आहे. धनी मी झोपडीचा तरी मला मान आहे. धनी मी झोपडीचा तरी मला मान आहे. तू तर फक्त गड्या माळीचा धनवान आहे. तू तर फक्त गड्या माळीचा धनवान आहे. भीम भगवान माझ्या झोपडीची शान आहे. भीम भगवान माझ्या झोपडीची शान आहे. कधी कळेल तुझी गुलामी तुला वेड्या, कधी कळेल तुझी गुलामी तुला वेड्या, कधी कळेल तुझी गुलामी तुला वेड्या. तू तर मालकाच्या पायाचे वाहन आहे. तू तर मालकाच्या पायाचे वाहन आहे. भीम भगवान माझ्या झोपडीची शान आहे. भीम भगवान माझ्या झोपडीची शान आहे. निघालो भीमाच्या पथाने ध्येय साधाया, निघालो भीमाच्या पथाने ध्येय साधाया, निघालो भीमाच्या पथाने ध्येय साधाया. माझ्या खांद्यावरी हे निळ निशान आहे. माझ्या खांद्यावरी हे निळ निशान आहे. भीम भगवान माझ्या झोपडीची शान आहे. भीम भगवान माझ्या झोपडीची शान आहे.
भीमाच्या शब्दावरी ठाम राहण्यासाठी, भीमाच्या शब्दावरी ठाम राहण्यासाठी, भीमाच्या शब्दावरी ठाम राहण्यासाठी, प्रताप सिंग माझी जिंदगी कुर्बान आहे. प्रताप सिंग माझी जिंदगी कुर्बान आहे. भीम भगवान आ भीम भगवान माझ्या झोपडीची शान आहे. भीम भगवान माझ्या झोपडीची शान आहे. तुझ्या माडीत सार उदासीच रान आहे. तुझ्या माडीत सार उदासीच रान आहे. भीम भगवान, भीम भगवान माझ्या झोपडीची शान आहे. भीम भगवान माझ्या झोपडीची शान आहे. जय भीम, नमो बुद्धाय.